टाळ वाजे मृदंग वाजे वाजे हरीची वीणा, माऊली निघाले पंढरपुरी, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. आषाढ महिना म्हटलं की अवघा महाराष्ट्र हा विठ्ठलमय होतो. आषाढ महिन्यातील एकादशीचा दिवस महाराष्ट्रामध्ये सांस्कृतिक, धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा मानला जातो. एकोणतीस जूनला आळंदीवरून संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी निघाली. त्याबरोबरच देहूवरून संत तुकाराम महाराजांची पालखी निघाली. तसेच त्र्यंबकेश्वर येथून संत निवृत्तीनाथाची, उत्तर भारतातून संत कबीर यांची, तर पैठणवरून एकनाथ महाराजांची आणि शेगाववरूनही पालखी पंढरपूरला विठोबाच्या दर्शनासाठी येते. विठ्ठल नामाचा गजर करत लाखो वारकरी आपला जातीभेद, गरीब श्रीमंत हा भेद विसरून पायी चालत पंढरपूरला येतात. सर्वजण विठ्ठलाची भक्ती करत तल्लीन होतात, एकरूप होतात आणि म्हणूनच आज मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सासवडला जाऊन पालखीचं दर्शन कुठे घ्यायचं, कसं घ्यायचं. पालखी ही आळंदीवरून निघालेली आहे. पुण्यातही याचा मुक्काम झालेला होता, पण पुण्यात मला जायला वेळ मिळाला नाही. मग मी सासवडला जाऊन पालखीचं दर्शन घेतलं आणि ते कसं घेतलं, कुठे घेतलं हे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग पालखीचं दर्शन मी सासवडला जाऊन कसं घेतलं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघून घेऊया. माऊलींचं दर्शन घेण्यासाठी आम्ही पहाटेच प्रवास सुरू केला, कारण किती गर्दी होत असते पालखीचं दर्शन घ्यायला हे तुम्हाला माहितीच आहे. म्हणून आम्ही घरातून सव्वा चार वाजता निघालो. हडपसर मार्गे दिवेघाटामधून आलो आणि दिवेघाट ओलांडला की लगेचच सासवडची हद्द सुरू होते आणि थोडंसं पुढे गेलं की सासवडचा एस टी स्टँड लागतो आपल्याला. हा बघा, हा सासवडचा एस टी स्टँड आहे. इथे किती वारकरी लोकं आहेत तुम्ही बघू शकता. एस टी स्टँडवर आहे ना यांची झोपायची वगैरे पाणीही असतं, त्याच्यामुळे बहुतेक वारकरी लोकं एस टी स्टँडवर मुक्काम करतात. आणि या एस टी स्टँडच्या बरोबर समोरच्या बाजूला रस्ता ओलांडून आपण पलीकडे गेलो की तिथेच आपल्याला माऊलींच्या दर्शनासाठीची रांग दिसते. त्या रांगेत आपल्याला उभं राहायचं आहे आणि दर्शन घ्यायचं आहे. रांगेला सुरुवातीलाच आपण उभं राहिलो की तिथेच आपल्याला विठोबा रखुमाईची सुंदर अशी मूर्ती दिसते. त्याचबरोबर ज्ञानोबा आणि तुकारामांची सुद्धा मूर्ती दिसते. त्याचं दर्शन घ्यायचं आणि रांगेत थांबायचं. रांग सुरू झालेली आहे, तुम्ही बघू शकता. इथे लाईटची कमानही तुम्हाला वरती दिसते आहे. जिथे माऊलींची पालखी ठेवलेली आहे तिथपर्यंत ही लाईटची कमान आहे आणि ती संपेपर्यंत आपल्याला रांगेत उभं राहायचं आहे. जवळजवळ पाऊण तास आम्ही रांगेत उभं राहिलो आणि नंतर आम्हाला दर्शन मिळालेलं आहे. पहाटे जाऊनसुद्धा इतकी गर्दी होती. आम्ही सव्वा चारला घरातून निघालो आणि पाच दहा वाजता पोहोचलो होतो तिथे आणि आम्ही रांगेत थांबलो. तिथून आम्हाला पाऊण तास लागला बरोबर. रांग अशीच हळूहळू हळू पुढे सरकत होती आणि तुम्ही बघू शकता रांगेच्या दोन्हीही बाजूला पालखीच्या गाड्या थांबलेल्या आहेत. जे जे लोकं मुक्कामाला थांबलेले असतात ते इथंच आजूबाजूला जिथे पार्किंगला जागा मिळेल तिथे थांबलेले असतात. आणि आम्ही बघा आता रांगेत थांबलेलो आहोत आणि माऊलींचं आता दर्शन घेणार आहे.
रांगेत थांबल्यानंतरच दोन्हीही बाजूला आपल्याला तुळशीची पानं किंवा फुलं ही विकत मिळतात. ती लोकं आपल्याला इथे चपला ठेवा असं सुद्धा सांगतात. मग तुम्हाला जर पानं फुलं विकत घ्यायची असतील तर तुम्ही रांगेतनं चालता चालताच ती विकत घेऊ शकता. आणि इथे बघा समोर आपल्याला रथ दिसलेला आहे. माऊलींची पालखी ज्या रथामध्ये निघते तो रथ इथे थांबलेला आहे. रथ इथे आहे म्हणजे पालखीसुद्धा याच्या जवळच असते, जास्त लांब नसते. ज्यावेळी रांगेतनं पुढे येताना आपल्याला रथ दिसतो ना त्यावेळी समजायचं की पालखीच्या आता आपण जवळ आलेलो आहोत. आणि तुम्ही बघू शकता रथावरती मस्त असं लिहिलेलं आहे, पाऊले चालती पंढरीची वाट. आणि इतकं सुंदर पॉझिटिव्ह वातावरण आहे ना हे, इतकं छान वाटतं आहे ना. माऊलींचं दर्शन घेण्यासाठी आपण गेलो की ते आजूबाजूचं वातावरणसुद्धा खूप भक्तिमय असतं आणि त्यामुळे आपल्यातसुद्धा एक पॉझिटिव्ह एनर्जी येते. आणि इथे बघा स्क्रीन लावलेली आहे कडेला, स्क्रीनमध्ये सुद्धा तुम्हाला दिसतं आहे माऊलींचे जे पादुका आहेत ना त्या ठेवलेल्या आहेत आतमध्ये आणि त्याचं दर्शन लोकं घेत आहेत, अशी स्क्रीन लावलेली आहे. आणि इथे मांडवसुद्धा तयार केलेला आहे. यामध्ये पोलीस बसलेले असतात, शिवाय विसाव्यासाठी काही लोकंसुद्धा थांबलेले आहेत. आणि इथेच आजूबाजूला आपण चपलासुद्धा काढू शकतो. आणि इथे बघा पालखीच्या जवळसुद्धा आपल्याला पानं फुलं तुम्हाला जे पाहिजे ते मिळतं. आता आपण पालखीच्या एकदम जवळ आलेलो आहोत. हा जो मांडव आहे याच्याबरोबर समोरच्या साईडला आतमध्ये एक ग्राउंड आहे आणि त्या ग्राउंडमध्ये पालखीसाठी विसावा केलेला आहे, तंबू ठोकलेला आहे आणि त्या तंबूमध्ये ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका ठेवलेल्या असतात. आता आपण त्या रांगेमध्ये आतमध्ये चाललेलो आहोत जिथे पालखी आहे तिथे. आणि तुम्ही बघू शकता पहाटे पहाटे गेल्यामुळे अगदी शांतपणे व्यवस्थित दर्शन होतं आहे, अजिबात गर्दी नाही आहे, काही नाही आहे. आणि जिथे विसाव्यासाठी पालखी थांबते ना तिथं जाऊन असं रांगेत दर्शन घ्यायचं, अगदी छान दर्शन होतं. माऊलींच्या चरणाला स्पर्श करता येतो, इतकं मस्त दर्शन होतं. आणि तुम्ही बघू शकता या रांगेमध्ये लहान लहान मुलंसुद्धा दिसत आहेत. अगदी पहाटे पहाटे दर्शन घेण्यासाठी लहान मुलंसुद्धा रांगेत थांबलेली आहेत. तसेच रांगेतनं चालता चालता हे बघा हे आजोबासुद्धा आपल्याला दिसले आहेत. हे आजोबा कपाळी गंध लावून देतात. असे बरेच जण असतात, आपण रांगेत उभे असताना भरपूर जण आपल्याला येऊन विचारतात कपाळी गंध लावायचा आहे का, त्यांना आपल्याला द्यायचे तेवढे पैसे द्यायचे आणि कपाळी गंध लावून घ्यायचा. आणि आता तुम्हाला दिसतं आहे ना, बघा तिकडे एक तंबू दिसतो आहे हिरव्या कलरचा, इथेच माऊलींच्या पादुका ठेवलेल्या आहेत. आणि त्या तंबूच्या जवळ गेलं ना की बायकांची रांग आणि माणसांची रांग ही वेगळी वेगळी होते, त्यामुळे गर्दीही होत नाही, कारण माणसांची रांग ही लहान असते, बायकांची मोठी असते, त्यामुळे सेपरेटच रांग केलेली असते. जवळ गेल्यावरती तिथे आपण आपल्या बायकांच्या रांगेमध्ये जाऊन दर्शन घ्यायचं. आता आपण तंबूच्या अगदी जवळ गेलेलो आहोत, जवळजवळ पाऊण तास झालेला आहे रांगेत थांबलेलो आहोत आम्ही आणि आता आम्ही दर्शनासाठी आतमध्ये जाणार आहोत.
आता तुम्ही बघू शकता माऊलींच्या पालखीच्या एकदम जवळ आलेलो आहोत आपण आणि आता आपण आतमध्ये जाणार आहोत. आतमध्ये गेल्यानंतरचं शूटिंग मी केलेलं नाही आहे. तंबूच्या जवळ गेले आणि मी कॅमेरा बंद करून ठेवला. दर्शन घेतले चांगलं आणि नंतर बाहेर आले. आता मी मस्तपैकी दर्शन घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. अगदी प्रसन्नतेने माऊलींचं दर्शन झालेलं आहे. मी बाहेर आलेली आहे तंबूतून आणि आता आमचा परतीचा प्रवास हा सुरू झालेला आहे. दिवे घाटातून परत आम्ही आता रिटर्न घरी निघालेलो आहोत आणि अगदी छान दर्शन झालं. इतकं प्रसन्न वातावरण होतं, पहाटे पहाटेचं वातावरण आणि अगदी भक्तिमय विठ्ठलमय वातावरण होतं. खूप मस्त वाटलं दर्शन घेताना. तर तुम्हीसुद्धा नक्की पालखीच्या दर्शनाला जा.
तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती? आवडली आहे ना? तुम्हाला जर आजच्या व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींबरोबर शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अगदी महत्त्वपूर्ण माहिती मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूया, धन्यवाद.